नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर मी गीता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. या भागात आपण बघतोय चविष्ट चमचमीत मिसळ आणि पालक ब्राऊन राईस. मस्त बेत होतो रात्रीच्या जेवणासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 15 ते 20 मिनिटात झटपट बनतो, कारण आपण कुठल्याही प्रकारचं वाटण न वापरतासुद्धा दाटसर आणि चमचमीत मिसळ बनवणार आहोत. त्यासाठी सगळं साहित्य हाताशी ठेवा आणि एन्जॉय करा ही रेसिपी. खूप सुंदर बनते. सगळ्यात आधी आपण मिसळ बनवून घेतोय. छोट्या कुकरमध्ये बनवायची आहे, त्यामुळे झटपट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चविष्ट बनते. चमचाभर तेलावर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा हिंग आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि मगच जिरे टाकायचे. हिंग आणि जिरे चांगलं फुलल्यानंतर बाकीचं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याची पेस्ट टाकली आहे मी 1 चमचा, कारण आपण वाटण वापरणार नाही आहोत, त्यासाठी कांद्याची पेस्टच बनवून घ्या, म्हणजे मस्त टेस्ट येते. टोमॅटोचे तुकडेसुद्धा घेतलेले आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. खूप जास्त मसाल्यांचा पसारा घालायचे काहीही गरज नाही. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही दाट होते आणि छान अगदी चविष्ट बनते, कारण टोमॅटो त्यामधला सॉफ्ट शिजतो, त्यामुळं एक नंबर टेस्ट येते. गॅस मिडियम करायचा आहे आणि हे सगळं आपल्याला परतून घेत राहायचं आहे. कांद्याची पेस्ट वापरली आहे, त्याचा रंग बदलेपर्यंत पेस्ट परतून घ्यायची. आता मटकीचे मोड आपण स्वच्छ धुवून निथळत ठेवले होते, ते टाकायचे आहेत. आता ही मटकी कच्चीच आहे, त्यासाठी आपल्याला फोडणीत अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मटकी वेगळी शिजवून किंवा परतून घेण्याची काही गरज नाही. ऐनवेळी आपल्याला फोडणीत आपण ही मटकी व्यवस्थित परतून घेऊ शकतो. अगदी छान टेस्ट येते. 1 चमचा हळद मिक्स करायची आणि फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मटकीचा कच्चटपणा आणि त्याचा जो एक वास असतो तो गेला पाहिजे आणि मगच ही मिसळ चविष्ट छान लागते. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलंय, म्हणजे सगळं मिळून येईल व्यवस्थित आणि चविष्ट लागेल मटकी. बघा आता थोडीशी सॉफ्ट दिसतीये मटकी आपल्याला, चांगली परतली गेली आहे फोडणीत, झटपट होते अशा पद्धतीनं. आता ही आहे कोल्हापुरी चटणी, चवीप्रमाणे मिक्स करायची आहे. आपल्या चॅनेलवर याचासुद्धा व्हिडिओ अपलोड आहे. अतिशय चविष्ट आणि सुंदर रसरशीत बनली आहे ही चटणी. या पद्धतीनं नक्की बनवून ठेवा, म्हणजे सगळ्या भाज्या आमट्या व्हेज नॉनव्हेज अतिशय चविष्ट बनणार आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा मिक्स केले मी. चटणी मिक्स करून घ्यायची आहे फोडणीमध्ये, चवीप्रमाणे मिक्स करायची आहे.
बघा, मटकी व्यवस्थित परतली गेली आहे. अजून थोडीशी चटणी मिक्स केली आहे मी. छान चमचमीत आणि चविष्ट मिसळ बनवणार आहोत आपण. पाणी मिक्स करायचे आहे, थोडीशी पातळसर ठेवायची आहे आपल्याला मिसळ आहे ही, त्यासाठी पाणी थोडंसं बेताचं मिक्स करायचं आहे. खूप जास्त प्रमाणात पाणी नको आहे. आता 2 शिट्ट्या काढून घेऊया. मटकी अशी फोडणीमध्ये परतूनच घ्या, त्यामुळं मिसळ चविष्ट होते. आता यामध्ये तुम्ही जर हवे असतील तर हरभऱ्याचे किंवा मसूरचे थोडेसे मोड मिक्स केले तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण कुठल्याही प्रकारचं वाटण वापरणार नाही आहोत, पण मिसळला दाटसरपणा यावा, चव यावी म्हणून आपण थोडंसं चमचाभर ज्वारीचं पीठ मिक्स करणार आहोत. हे पीठ लावल्यामुळं मिसळला दाटसरपणा येतोच, पण चवसुद्धा अतिशय सुंदर लागते. अशा पद्धतीनं तुम्ही मिसळ बनवून बघा, खूप सुंदर बनते आणि वाटणाचा कुठलाही व्याप मांडायची गरज पडत नाही. मस्त उकळी आली आहे. 2 शिट्ट्या दिल्यानंतर आपण ही 2 मिनिटांची उकळी घेतोय. आता हे पिठाचं जे आपण पाणी बनवून ठेवलं होतं ते मिक्स करायचं. बघा किती दाट आणि सुंदर झाली आहे. पीठ शिजेपर्यंत मात्र 3-4 मिनिटं आपल्याला अशीच उकळी ठेवायची आहे. गॅस मिडियम करायचा आहे. आता मिसळ सर्व करून घेऊया. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, लिंबू हवंच. तळाशी आपल्याला चिवडा टाकायचा आहे आणि शेव. शक्यतो शेव चिवडाच मिक्स करा, फरसाण नकोच. अशा पद्धतीनं चविष्ट मिसळ तयार आहे. डिनरसाठी झटपट जर तुम्हाला काही बनवायचं असेल तर हा बेत तुम्ही नक्की बनवा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि हाईप द्यायला अजिबात विसरू नका. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाईपसुद्धा करा. आता आपण ब्राऊन राईस बनवणार आहोत, पालक ब्राऊन राईस. त्यासाठी हातसडीचा असा ब्राऊन राईस घेतला आहे मी. आपल्याला ज्या प्रमाणात बनवायचा आहे त्या प्रमाणात घ्यायचा. 1.5 कप घेतला आहे मी. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. यावर स्टार्च नसतंच, पण तरीसुद्धा आपल्याला तांदूळ चोळून व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि हा भात लवकर शिजत नाही, त्यासाठी तास ते 1.5 तास तरी पाण्यात आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे. बघा, असं व्यवस्थित चोळून घ्या आणि भिजवणं खूपच गरजेचं आहे, कारण हा भात अजिबात लवकर शिजत नाही आणि एखादी शिट्टीसुद्धा आपल्याला जास्तच घ्यावी लागते या तांदळासाठी. तुम्ही साध्या तांदळाचा पालक राईस बनवणार असाल तरी पण चालेल, पण ब्राऊन राईस मी कधी बनवला नव्हता, त्याची टेस्ट बघण्यासाठी आणि भात कसा बनतो हे बघण्यासाठी मी ब्राऊन राईस बनवते.
एका भांड्यात मी पालक स्वच्छ धुवून निथळून तो उकळायला ठेवला आहे. अशी 2 मिनिटांची उकळी काढल्यामुळं पालकाचा रंग आणि चव खूप सुंदर येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पेस्ट बनवताना ती अगदी छान गुळगुळीत बनते. त्यासाठी अशी एक उकळी काढा. फक्त 1.5 ते 2 मिनिट आपल्याला उकळून घ्यायचं आहेत पालकाची पानं आणि त्यानंतर आपल्याला ही लगेचच काढून थंड पाण्यात टाकून घ्यायची आहेत. एका भांड्यात थंड पाणी तयार ठेवायचं आणि उकळलेली पालकाची पानं त्यामध्ये टाकत राहायचं. थोडीशी वाफ गेली की मग आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. बघा आता पालकाची पानं थंड झालेली आहेत, तांदूळसुद्धा भिजलाय. जवळजवळ 1.5 तास हा तांदूळ मी भिजवून घेतलाय. निथळून घ्यायचा आणि मग फोडणी बनवायला घेणार आहोत आपण. कुकरमध्ये बनवायचा आहे हा राईस, त्यामुळं छान मऊ मोकळा होतो. तेल तापले, चमचाभर तेल घेतले मी आणि तेल तापल्यानंतरच त्यावर जिरे टाका. 1 चमचा हिंग टाकलाय आणि उभा चिरलेला कांदासुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा अवश्य टाका, कांद्यामुळं खूप छान टेस्ट येते. असा उभा चिरलेला कांदाच टाका, बारीक नको. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मीडियम करायचा आहे गॅस, कारण खूप मोठ्या गॅसवर कांदा जर करपला तर टेस्ट चांगली लागणार नाही. त्यासाठी मीडियम गॅसवर कांदा फुलेपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पालकाची पेस्ट तयार आहे, तांदूळ निथळून तयार आहेत आणि आपल्याकडं जो रेडी बिर्याणी मसाला असतो तोच आपण वापरणार आहोत. यामध्ये 1 चमचा बिर्याणी मसाला टाकला आहे आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट मिक्स करायची आहे. आता जर खडा मसाला असेल तर तो टाकला तरी चालणार आहे, पण बिर्याणी मसाल्यामुळं छान घमघमाट येतो आणि अतिशय सुंदर चविष्ट भात तयार होतो. रात्रीसाठी हा बेत नक्की बनवा आणि बनवला की कमेंटमध्ये नक्की सांगा कसा बनला. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक मात्र करा. आता निथळून घेतलेला तांदूळ मिक्स करायचा यामध्ये. लक्षात ठेवा, 1 ते 1.5 तास हा तांदूळ भिजतच ठेवला पाहिजे, त्याशिवाय तो शिजतच नाही. आता फोडणीमध्ये हा तांदूळ मिक्स करून घ्यायचा आहे. परतून घ्यायचा नीट, म्हणजे छान टेस्ट येते. मस्त लागतो हा ब्राऊन राईस, मऊ मोकळा होतो आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा तो छान चविष्टच लागतो. नक्की बनवा ब्राऊन राईस, खूप टेस्टी बनलेला आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घातल्या तरीसुद्धा चालणार आहे, पण पालक ब्राऊन राईस बनवतोय आपण, त्यासाठी मी फक्त पालकाचीच पेस्ट मिक्स केलेली आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घेऊया तांदूळ.
गाजराचे तुकडे असतील तरी यामध्ये चालणार आहे. थोडेसे मटार टाकले तरीसुद्धा चालणार आहे. पालकाची पेस्ट मिक्स करून घेऊया. आता तुम्ही फोडणीमध्ये आधी पालकाची पेस्ट मिक्स करू शकता आणि नंतर तांदूळ परतू शकता, पण त्याच्यामुळं काहीही वेगळा फरक पडणार नाही. आपण हे 2 मिनिटं परतून घेणारच आहोत दोन्ही वस्तू. छान टेस्ट येते त्यामुळं आणि पालकाचा उग्र कच्चटपणासुद्धा कमी होतो. चमचाभर हळद मिक्स करायची आहे, रंग सुरेख येतो त्यामुळं. आणि अगदी छोटासा चमचाभर काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, त्यामुळं सुद्धा टेस्ट अगदी छान येते, अगदी चव उठून येते, आपल्याला जाणवतं खाताना. खूप तिखट होत नाही, पण अगदी थोड्या प्रमाणात आपण काश्मीरी मिरची पावडर मिक्स केली पाहिजे. आता पालकाच्याच भांड्यात थोडंसं पाणी मिक्स केले मी. आता हा हातसडीचा तांदूळ आहे, त्यामुळं आपल्याला दुप्पट किंवा दीडपट पाणी न घालता अडीच पट पाणी मिक्स करायचं आहे, त्याशिवाय तो शिजत नाही. आणि 2 शिट्ट्यांऐवजी 3 शिट्ट्या द्यायच्या, 4 दिल्या तरी चालणार आहे. मीडियम गॅसवर आपल्याला या 3 शिट्ट्या मी देऊन घेणार आहे. त्यामुळं भात अगदी मऊ मोकळा आणि अगदी सुंदर बनलेला आहे. बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर, खूप छान झाला आहे. यावर चमचाभर तूप मिक्स करा आणि सर्व करा. रात्रीचा बेत आपला अगदी छान बनलाय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक बनलाय. अशा पद्धतीनं नक्की ट्राय करा हा बेत आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. चमचमीत मिसळ आणि पालक ब्राऊन राईस तयार आहे. अशा पद्धतीनं टोमॅटोचे काप सर्व करू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.